आज आपण बेसन रवा चीज बॉल ही रेसिपी पाहणार आहोत. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये रवा घालून घेऊ, मग बेसन, मग हळद घालून घेऊ, लाल तिखट मसाला, धणे पावडर, पाणी घालून घेऊ. मिक्स करू. हे असं एक कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. मग चवीनुसार मीठ घालू. इकडे फ्राय पॅन घेऊन त्याच्यामध्ये जिरं घालून कांदा घालून परतवून घेऊ. म्हणजे बॅटर बनवलेलं आहे ते घालून घेऊ. मग चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो, चवीनुसार मीठ घालून बॅटर आपल्याला घट्ट करायचं आहे. असं हे थोडं मळून घ्यायचं, हाताला तेल लावून असे वाट्या करून मग त्याच्यामध्ये चीज घालून असे बॉल्स करून तळून घ्यायचं. हे आपलं बेसन रवा चीज.